नमस्कार, मी RIYA MASKARE. मित्रांनो, बऱ्याचदा लोकांकडून आपल्याला असं ऐकायला मिळतं की आम्हाला मुलगाच हवा आहे. याचं कारण विचारलं तर असं सांगतात, मुलींच्या लग्नाचा खर्च जास्त येतो, मुलगा हा वंशाचा दिवा आहे, मुलगी लग्न करून सासरी निघून जाते, म्हातारपणी मात्र मुलगाच सांभाळतो. हेच विचार जेव्हा एखाद्या मुलीच्या कानावर पडतात तेव्हा ती काय म्हणते हेच मांडण्याचा प्रयत्न मी माझ्या कवितेतून केला आहे. माझ्या कवितेचं नाव आहे नक्की खरं काय आहे. जन्माला येऊन आम्ही काही पाप केलंय का? जन्माला येऊन आम्ही काही पाप केलंय का? म्हातारपणी मुलगाच सांभाळतो असं कुठं लिहिलंय का? आई, बहीण, बायको अशी नाती हवी मात्र लोकांना. आई, बहीण, बायको अशी नाती हवी मात्र लोकांना. पण जन्माला येताच म्हणतात मुलगी नकोच आम्हाला. प्रार्थना करतात देवाकडे लक्ष्मीचा वावर असू दे घरात. प्रार्थना करतात देवाकडे लक्ष्मीचा वावर असू दे घरात. मग का ना करतात लोक याच लक्ष्मीला एका मुलीच्या रूपात? ती सुद्धा कधीतरी मुलगी होती हे जर एक स्त्रीच विसरत असेल, ती सुद्धा कधीतरी मुलगी होती हे जर एक स्त्रीच विसरत असेल, कशी निर्माण होतील नाती जर या जगात एक मुलगीच नसेल? मुलगाच हवा होता हा हट्ट आहे जगाचा. मुलगाच हवा होता हा हट्ट आहे जगाचा. हक्क नाही का आम्हाला या जगात आनंदाने वावरण्याचा? मुलगा जन्माला आल्यावर म्हणतात चांगलंय वंशाला दिवा मिळाला हो. मुलगा जन्माला आल्यावर म्हणतात चांगलंय वंशाला दिवा मिळाला हो. मात्र मुलगी जन्माला येताच काय हे, मुलगा तरी हवा होता हो. म्हणताना सगळेच म्हणतात मुलगा मुलगी समान आहे. म्हणताना सगळेच म्हणतात मुलगा मुलगी समान आहे. पण जन्माला आल्यावर कळतो हो नक्की खरं काय आहे, नक्की खरं काय आहे.